श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत अधिकमास म्हणजे काय व त्याला एवढे महत्त्व का? सण हे चंद्रावर अवलंबून आहेत आणि ऋतू हे सूर्यावर अवलंबून आहेत. आपल्या कलगणनेनंतर चांद्र आणि सौर पद्धतीचा उत्तम असा मेळ घातलेला आहे. या गणितावरून येणारा जास्तीचा जो महिना असतो तो म्हणजे अधिक मास व कमी झालेला जो महिना असतो त्याला क्षयमास असे म्हटले जाते. सूर्य एका राशीमध्ये असताना जर दोन चांद्र महिन्याचा प्रारंभ झाला तर त्याला पहिला येणारा महिना जो असतो तो अधिक मास असतो व दुसरा तोच असणारा महिना हा निजमास असतो. ज्या चांद्र महिन्यात सूर्याच्या राशीबद्दल होत नाही तो अधिक मास. या अधिक मासात 33 या संख्येला विशेष महत्त्व म्हणजेच प्राधान्य आहे. अधिक महिन्याचा आणि 33 अंकाचा संबंध काय? तर एका चांद्रवर्षात 360 तिथी असतात आणि एका सौरवर्षात 371 तिथी असतात. म्हणजेच प्रत्येक चांद्रवर्ष हे सौरवर्षापेक्षा 11 तिथीने लहान आहे. आता प्रत्येक वर्षात 11 तिथी जर कमी झाल्या तर 11 या संख्येप्रमाणे 3 वर्षात 33 तिथी कमी होतात आणि 33 तिथी ज्या कमी होतात त्या कमी तिथीचा योग मेळ बसावा म्हणून एक महिना हा वाढीव धरण्यात येतो आणि त्या वाढीव येणाऱ्या महिन्यालाच अधिक महिना, अधिक मास, मलमास म्हणतात. दोन अधिक मासात कमीत कमी 27 महिने व जास्तीत जास्त 64 महिने अंतर असते. आता अधिक मासात कोणती कर्मे करावीत, कोणती कर्मे करू नयेत? तर अधिक मासात नित्य व नैमित्तिक कर्मे करावीत, म्हणजेच नामकरण, अन्नप्राशन इत्यादी कर्मे करावी. परंतु देव प्रतिष्ठापना, चौल, उपनयन, विवाह, संन्यास संग्रह ग्रहण, वास्तुशांती, ग्रहारंभ इत्यादी कर्मे करू नयेत असे शास्त्रात सांगितले आहे. लग्न कार्य, मुंज, साखरपुडा किंवा अन्य कोणतेही मंगल कार्य अधिक मासात करू नये. या महिन्यात विवाह, नामकरण, अष्टकादी, श्राद्ध, मुंडन, यज्ञोपवीत, कान टोचणे, गृहप्रवेश यासारखे शुभ कार्य करणे टाळावे. या महिन्यात गहू, तांदूळ, मूग, तीळ, वाटाणा, राजगिरा, काकडी, केळी, आवळा, दूध, दही, तूप, आंबा, खरबूज, पिंपळ, जिरे, कोरडे आले, खडे मीठ, चिंच, सुपारी, फणस, तुती, मेथी पदार्थांचे सेवन करावे. या महिन्यात प्रवास करणे, भागीदारीची कामे करणे, कोर्ट कचेरी काम करणे, बियाणे पेरणे, झाडे लावणे, दान करणे, सामाजिक काम करणे, सेवा कार्य करणे, बँकिंग क्षेत्रात कामे उरकून घेणे यात दोष नाही. अधिक मासाला पुरुषोत्तम मास असे का म्हणतात याविषयी एक कथा सांगितली जाते. अधिक मासाला धोंडा महिना अथवा मलमास असेही म्हटले जाते. या महिन्यात शुभ कार्य केले जात नाहीत, फक्त नैमित्तिक कार्यच होतात. याचे या अधिक मासाला खूप वाईट वाटले. म्हणून एकदा हताश, निराश, दुःखी झालेला अधिक मास हा श्री विष्णूकडे गेला व आपली निराशा सांगितली. श्री विष्णूने अधिक मासाला श्रीकृष्णाकडे पाठवले. श्रीकृष्णाने मात्र अधिक मासाचे स्वागत करून त्याचे पुरुषोत्तम मास असे नाव ठेवले आणि सांगितले, हा सर्वोत्तम मास आहे. लोक या महिन्यात जास्त दानधर्म करतील व त्यामुळे हा मास पुण्यकारक मास म्हणून ओळखला जाईल. म्हणून याला अधिक मास अथवा पुरुषोत्तम मास असे नाव प्राप्त झाले. अधिक मासात श्री विष्णू पूजनाला प्राधान्य आहे. तसेच अपूप दान देण्याची पद्धत आहे. अपूप म्हणजे जाळीदार पदार्थ. उदाहरणार्थ अनारसे, बत्तासे, म्हैसूर पाक. वेदकालातही न पूयते विषयंती इति अपूप असे वर्णन आहे. गहू किंवा तांदूळाच्या पिठात तूप व गूळ मिसळून केलेले पदार्थ अपूप म्हणजे अनारसा. अधिक मासात 33 अनारसा नैवेद्य विष्णूला अर्पण करावा व 33 अनारसा दान करावेत असे सांगण्यात आले आहे. विवाह समारंभात कन्यादानाच्या वेळी जावाई व मुलगी यांना विष्णू व लक्ष्मी स्वरूप मानून माता पिता यांना नमस्कार करतात. त्यामुळे जावाई हा विष्णू समानच असतो. म्हणून विष्णुरूपी जावायला 33 अनारसे दान देण्याची पद्धत पडली आहे. आता पाहूयात किती महिने अधिक येतात. सर्वाच्या भासमान गतीमुळे ठराविकच महिने अधिक येतात. चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक आणि फाल्गुन हे 9 महिने अधिक येतात. मार्गशीर्ष व पौष हे 2 महिने क्षयमास होतात. राहिले उर्वरित माघ महिना हा मात्र कधीच क्षय किंवा अधिक होत नाही. आता क्षयमास म्हणजे काय? कधी कधी चंद्रा महिन्यात सूर्य 2 राशीत प्रवेश करतो, तो क्षयमास असतो आणि क्षयमास आला की त्या वर्षी 2 अधिक मास येतात. चैत्रापासून अश्विन महिन्यापर्यंतचा कोणताही एक महिना अधिक मास म्हणून येऊ शकतो, कारण या महिन्यातच सूर्याची गती मंद असते व त्याला एका राशीतून दुसऱ्या राशीत जायला जास्त वेळ लागतो. क्वचितच कार्तिक व फाल्गुनी महिन्यातील अधिक मास येतो. त्या वर्षी एकाच नावाने 2 चांद्र महिने असतात. अगोदरचा अधिक मास आणि नंतरचा येणारा महिना जो आहे तो निजमास. एखादा विशिष्ट महिना अधिक मास आला की 19 वर्षानंतर तोच महिना अधिक मास म्हणून येऊ शकतो. बघा, प्रत्येक महिन्यात 2 वा अधिक एक दृश्य असतात.
त्यातल्या 24 एकदशापैकी प्रत्येकीला स्वतंत्र नाव असते. अधिक महिन्यात येणाऱ्या दोनही एकादशांना कमला एकादशी हेच नाव असते. ज्या वर्षी आपण भाद्रपद किंवा अश्विन महिन्यात अधिक मास येतो त्या वर्षी चातुर्मास 5 महिन्याचा असतो. अधिक मासात निजमासाप्रमाणेच विनायकी आणि संकष्टी या दोन्ही चतुर्थ्या असतात. अधिक महिन्यात विष्णू देवतेचा उपासनेला विशेष महत्त्व आहे. भागवत पुराणाचे वचन, भागवत कथा, सप्ताह, दान, स्नान, जप याचे आचरण या महिन्यात केले जाते. ब्राह्मणाला भोजन दान देणे यासाठीही या महिन्यात विशेष उपक्रम केले जातात. अधिक महिन्यात विविध मंगलकृत्ये करू नयेत असा संकेत रूढ आहे. त्यामुळे या महिन्यात विवाह, मुंज, बारसे असे संस्कार केले जात नाहीत. तसेच नव्या वस्तूंची खरेदी अथवा नव्या कपड्यांची खरेदी अशा गोष्टी न करण्याची परंपरा समाजात रूढ आहे. अनेक ठिकाणी अधिक मासाला धोंड्याचा महिना असे म्हटले जाते. नियमित सुरू असलेल्या कालगणनेत 8 मुठ्यासारखा मध्येच आलेला दगडासारखा धोंड्यासारखा आलेला महिना म्हणून धोंड्याचा महिना असेही एक मत आहे. मात्र धोंडा आणि अधिक मास यांना जोडणारा एक खाद्यपदार्थ आहे, त्याला धोंडा म्हटले जाते. नागपंचमीला पुरण घालून चौकोनी पदार्थ केला जातो, त्याला दिंड म्हणतात. तोच पदार्थ मराठवाड्यात गोल लाडवासारखा किंवा धोंड्यासारखा वळून उकडवला जातो, त्याला धोंड्याचा नैवेद्य म्हणतात. जेवताना जावयाला आग्रहाचे धोंडे खाऊ घातले जातात आणि त्याच्या रूपाने नारायणाने धोंड्याचा नैवेद्य स्वीकार केला असे समजतात. या अधिक महिन्यात कोणत्याही प्रकारचे व्यसन करू नका आणि मांसाहारापासून दूर राहावे. अधिक मास पाळणाऱ्या स्त्री पुरुषांनी महिनाभर एकभुक्त राहून पुरुषोत्तम व्रत करावे. संबंध अधिक मासात प्रत्येक दिवशी अधिक मास पोथी सकाळी, दुपारी व संध्याकाळी वाचावी. एकाग्र अगर एक ऐकावी. निदान सोयीप्रमाणे एकदा तरी तसे करावे. यावर्षी 17 मे 2026 ते 15 जून 2026 असा ज्येष्ठ महिना हा अधिक मास आला आहे. तर मी आशा करते की तुम्हाला ही अधिक मासाची माहिती नक्की आवडली असेल. माहिती आवडली असल्यास लाईक करून, कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.